राज्य मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्रिपदाची भाजपाच्या कोट्यातून jaykumar raval अ, शपथ घेणार आहेत. आपल्याबरोबर जय भाऊ आहेत. साहेब, अनेक वर्षाच्या नंतर परत एकदा संधी, काय उत्तर महाराष्ट्रांसाठी काय अपेक्षा आहे?
सर्वात प्रथम तर भाजपचे सर्व नेत्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आमचे मुख्यमंत्री महोदय, आमचे प्रदेश अध्यक्ष, आमचे दिल्लीचे सारे नेते नरेंद्र मोदी साहेब यांच्या टीममध्ये कार्यकर्ता म्हणून आम्ही काम करत असतो. आणि भाजपमध्ये पहिला देश, पार्टी, नंतर व्यक्ती. काम करत राहायचं, योग्य वेळेस योग्य न्याय मिळेल. आम्ही प्रतीक्षेत होतो, फोन आलेला आहे आणि संधी मिळालेली आहे.
या सगळ्या घडामोडीमध्ये पुढे आता काय अपेक्षित धरताय, कशा सगळ्या?
खरं तर देशामध्ये काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला, भाजपच्या कार्यकर्त्याला एक मानाची जबाबदारी आहे. तुम्ही आता मला ही संधी मिळाल्यानंतर मी या राज्यासाठी, या माझ्या खानदेशासाठी आणि आपल्या देशासाठी जे जे काय करता येईल उत्तम उत्तम करण्याचा प्रयत्न करेल. शेवटी इतक्या वर्षाचा अनुभव आहे, तीन पिढ्यांपासून आम्ही राजकारणात आहे आणि जे काय आपलं काय जी यथाशक्ती पणाला लावून आपल्या राज्यासाठी पूर्णपणे काम करायचं आणि हे पाच वर्ष आपण राज्यासाठी समर्पित करून काम करण्याची भूमिका आपण घेतली पाहिजे, ही माझ्या मनामध्ये भावना आहे. अनेक लोकांच्या प्रयत्न आणि प्रार्थनांमुळे आपल्याला ही संधी मिळत असते. त्या सगळ्यांना मी मनापासून आभार व्यक्त करू इच्छितो आणि आपल्या देशाची, या राज्याची सेवा करण्यासाठी एक जबाबदारी मिळाली त्याच्यासाठी अभिमानी वाटतो आणि जबाबदारीची जाणीव देखील होते.
धन्यवाद, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Sagar Kulkarni, N D T V Marathi, Nagpur.